नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यामधून सर्वात मोठी राजकीय बातमी, उद्धव ठाकरे होणार पुन्हा मुख्यमंत्री. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर रोज नव्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्धव साहेब ठाकरे होऊ शकतात पुन्हा मुख्यमंत्री. राज्यातील सर्वात मोठा सर्वे समोर आला आहे. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला आणि महाविकास आघाडीला किती जागा मिळणार जाणून घेऊया. महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोन आघाड्या सध्या तरी महाराष्ट्रात आहे. आता तिसरी आघाडी महाराष्ट्रात येणार येण्याची श शक्यता आहे. प्रकाश आंबेडकर, संभाजीराजे छत्रपती, मराठा आंदोलक अशी तिसरी आघाडीही बनू शकते. परंतु या सर्वेनुसार भाजपला किती जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला किती जागा मिळतील हे आपण बघूया. थेट लढा जर महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये पार पडला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी भाजप प्रणित महायुतीला एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीस जागा मिळण्याची शक्यता सर्वेनुसार वर्तवली आहे. तर महाविकास आघाडीला एकशे एक्केचाळीस ते एकशे चोपन्न जागा मिळताना दिसत आहेत. म्हणजेच राज्यात विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला सत्ता घेण्याची शक्यता कळविण्यात आली आहे. याचाच अर्थ महाविकास आघाडीकडे सत्ता जर गेली तर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होऊ शकतात. त्यामुळे उद्धव ठाकरेंना सध्या बळ मिळालं आहे. या सर्वेनुसार महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येताना दाखवली आहे आणि उद्धव ठाकरे त्या महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री होऊ शकतात असा अंदाजही वर्तवला गेला आहे. आता आपण हे बघूयात की इतरांना किती जागा मिळणार आहेत. इतरांना पाच ते आठ जागा मिळताना दिसत आहेत. काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे, परंतु या पक्षाला ताकदीने प्रचार करावा लागणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची लोकप्रियता वाढली आहे, तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची कमी झाली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये मोठा फटका बसताना दिसत आहे. भाजपला या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा फटका फडणवीसांमुळे मिळताना दिसत आहे असं सर्वेनुसार वर्तवलं आहे. त्यामुळे आता ही महत्त्वाची अपडेट ठरणार आहे. पहिला सर्वे आहे आणि पहिल्याच सर्वेला महायुतीला मोठा दणका बसताना दिसत आहे आणि मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न महायुतीचं भंगताना दिसत आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या स्वप्नांना बळ मिळत आहे. आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण मुख्यमंत्री होईल? जर महाविकास आघाडीचं सरकार येत आहे तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील का? आपलं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ताज्या घडामोडी दररोज बघण्यासाठी आमच्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.